Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
बघतोय की पिंपरी चिंचवड शहरामध्ये शिवराज्य सफाई कर्मचाऱ्यांच्या दोन शाखा ज्या आहेत त्या उद्घाटन झालेल्या आहेत आणि शिवराज्य सफाई कर्मचाऱ्यांचे अध्यक्ष जे आहेत ते आपल्यासोबत जोडले गेले, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल सर, एकंदरीत आज दोन शाखा ज्या आहेत त्या उद्घाटन झालेल्या आहेत, भविष्यामध्ये याची संख्या वाढू शकते का, काय सांगाल?
अफाट संख्या पूर्ण राज्यामध्ये शिवराज्य सफाई कर्मचाऱ्यांची सेनेचे शाखा सफाई कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यात स्थापन होत असून शिवराज्य सफाई कर्मचारी सेनेच्या माध्यमातून व राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्यातील सफाई कर्मचाऱ्यांना न्याय हक्क मिळवून देणारच. आणि तो मिळेल.
एकंदरीत आपण जर बघितलं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये जे काही मागासवर्गीय सफाई कर्मचारी असतील किंवा मोठे क्लास वन अधिकारी असतील, मात्र या ठिकाणी त्यांची बढती आल्याच्या नंतर इथे जातीवाद केला जातोय. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर शासनाचे लोक या ठिकाणी भरले जातात, तर याचा पाठपुरावा तुम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेब शिंदे साहेब यांच्याकडे करणार आहेत का?
माझ्याकडं या संदर्भात लेखी निवेदन आल्यास आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांकडं मी पाठपुरावा करणारच.
भविष्यामध्ये सफाई कर्मचाऱ्यांसाठी तुमच्या काय योजना असतील?
सफाई कर्मचाऱ्यांना त्यांना मालकीचं हक्काचं घर मिळावं, शिक्षित सफाई कर्मचाऱ्यांना वर्ग तीनमध्ये त्यांचा समावेश करण्यात यावा व सर्वांगीण विकासाचे त्यांचे जे काही प्रश्न आहे ते मार्गी लागावे.
निश्चितच आपण बघतोय की आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये दोन शाखा ज्या आहेत त्या त्या शाखेचं आज उद्घाटन झालेलं आहे. मात्र भविष्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर शाखा उद्घाटन होतील असं त्यांनी या या ठिकाणी सांगितलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र एटीनसाठी देवा बालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र एटीन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.